गेल्या काही वर्षात कानडगाव परिसरात बदल होऊन फार मोठा विकास झाल्याचे चित्र दिसत आहे. हा विकास फक्त प्राजक्तदादा यांच्यामुळेच झाला. त्यामुळे प्राजक्तदादांच्या पाठीशी तुम्ही भक्कमपणे उभे राहा, असे प्रतिपादन माजी महसूलमंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी rahuri तालुक्यातील कानडगाव येथे ऐतिहासिक निळवंडे धरणाच्या कालव्यातील पाण्याचे जलपूजन सोहळा माजी महसूलमंत्री बाळासाहेब थोरात व माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी बाळासाहेब थोरात बोलत होते. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी बोलताना माजी आमदार शिवाजी कर्डिले यांचे नाव न घेता टीका केली. ते म्हणाले, महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये तब्बल 1200 कोटी रुपये या कामासाठी निधी दिला. त्यामुळेच हे काम पूर्ण झाले. आम्ही फक्त फोटो काढून दाखवत नाही तर प्रत्यक्षात काम करतो. जनतेच्या न्यायालयात 2024चा निकाल हा महाविकास आघाडी सरकारच्या बाजूनेच लागणार. त्यावेळी यापेक्षा जास्त विकासाची कामे करू, अशी ग्वाही आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिली. भाऊसाहेब गागरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर अरुण कडू, सुरेश वाबळे, दादासाहेब पवार आदी उपस्थित होते.
आज आले नाही. आता टॉपेवाले काही त्या दिवशी नसले नव्हते, ते कडाला उभं राहून पाहत होते. ते दोन दोन जण महत्वाचे बरं का, ते दोन्ही आज नाही असे. एक डीजे नाचणारे पाठातले त्या दिवशी ते आता गेले त्यांच्या त्यांच्या कामाला लागले. आणि महिला मंडळ फार महत्वाचं ते सुद्धा, पण त्यांच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये ही भावना असते की हे चांगलं झालंय, आनंद झालाय आणि कुणी केलं ह्याची भावना पूर्णपणे असते, हे नाकारता येणार. सभेला त्या दिवशी परवा असतील का ती गर्दी, पण त्यांना माहिती असतं, त्यांना सुद्धा माहिती असतं का कुणी केलंय धरण आणि कुणी कोणामुळे पाणी आलं. त्यामुळे ती काळजी करण्याचं काही कारण नाही. श्रेयवादाचं तर काय काही म्हटलं तरी लोक काय ऐकतील असं काही समजण्याचं काही कारण नाही. मला तर पहिलं एक बरं वाटलं आज त्या प्राजक्त दादाचा आवाज जरा दादासारखा आला. आमची कृपा आहे जी दादाला दादासारखे राहील ना ते काहीच होत नाही. काय एक वाक्य आहे असं, तुम्ही सकाळीला एक असं कोटेशन येत असतं मधून मधून अग्रलेखाच्या वर असतं, त्यात म्हटलं तुम्हाला जर शांतता हवी असेल तर एकच गोष्ट असते, एकच उपाय असतो, लढाईची तयारी ठेवा, आपोआप शांतता राहते. त्यामुळे हा आवाज आता खाली येऊ द्यायचा नाही आपल्याला. हा आवाज आता लोकसभेला खाली येऊ द्यायचा नाही, विधानसभेला खाली येऊ द्यायचं नाही. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, दान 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 रणगाड्यासारखं चाला, सगळं तुमचंच होईल, त्या राहणार नाही असं मला खात्री.
निळवंड्याचा पाण्याचा आनंद तुम्हाला खरोखर खूप असणार आहे, कारण जे अत्यंत कठीण क्षेत्र आहेत आपल्या जिल्ह्यातले, त्यामध्ये ही सगळं निंभेरं, तांबेरं, कानडगाव, आता नावं केळापूर, हे सगळे गावांचे नाव मी कायम ऐकत आलेलो आहे. आणि विशेषतः मोर्चे असले कम्युनिस्ट पक्षाचे, कडू पाटलांचे, तुम्हाला इथले कार्यकर्ते मंडळी फार असायची आणि त्यांच्या मोर्चामध्ये मी एक फलक नक्की असायचा का निळवंडे धरण झालं पाहिजे, उजवा कॅनल झालं पाहिजे, दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे. म्हणजे एका आपल्या वडीलधाऱ्यांनी जे आपलं स्वप्न पाहिलं होतं, तिकडे कॉम्रेड दत्ता देशमुख आमदार होते, त्यांनी कायम निळवंड्याचा आग्रह धरला. भाऊसाहेबांनी म्हणजे माझ्या वडिलांनी कायम निळवंड्याचा आग्रह धरला. सातत्यानं मोर्चे, धरणं धरणं, सभा, मिटिंगा आणि एक फलक कायम असा का निळवंडे झालं पाहिजे आणि दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे. हा संघर्ष वर्षानुवर्ष चाललेला संघर्ष आणि ह्या वर्षानुवर्षाच्या संघर्षाची परिपूर्ती होते आहे. जेव्हा पाणी येतं त्याच्या मागचं संघर्ष काय झालेला आहे, किती कष्ट झाले, किती आंदोलन झाले, किती मागण्या केलेल्या आहे, किती सभा झालेल्या आहे, किती बैठका झालेल्या आहे, कोणी कोणी काय काम केलेलं आहे, हे विसरून जाऊन चालणार नाही. तुम्हाला सांगतो, विसरून जाऊन चालणार नाही. मला एक मतदारसंघ माहिती आहे, सांगलीकडचाच आहे. राजाराम बापू पाटील ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होते आणि जयंत पाटलांच्या मतदारसंघातली गोष्ट सांगतो तुम्हाला. ग्रामविकास मंत्री होते आणि त्यांनी कृष्णा नदीवरून पिण्याचं पाणी जयंत पाटलांच्या 15-20 गावांना दुष्काळ तिकडे असा एक वरचा भाग आहे त्याला दिलं. अजूनही लोक बरं का, अजूनही लोक तिथले म्हणतात अरे ज्याचं त्याचं माप ज्याच्या पदरात टाकलं पाहिजे, आपण मतं दिले पाहिजे. 100% मतं देतात ते गावं. कधी राजाभाऊ पाटलांच्या वेळेस ते झालेलं पाणीचं योजना नाही, अजून मत देतात. आपण विचार केला पाहिजे का खुट्या कोणी ठोकल्या त्याला कशी खुटी ठोकायची आणि मदत केली त्याला कशी मदत करायची याचा विचार केला पाहिजे ना. काम करणाऱ्याला जर तुम्ही पाठीवर थाप दिली नाही तर काम तरी कशा करता करेल रे. म्हणजे खूप कष्ट केले एखाद्याने, चांगलं टमाटोचं पीक आणलं, टमाटो विकायला गेले, पैसे चांगले आले, घरात आनंदानं आला आणि माऊलीना ताट आदळून ठेवलं त्याच्या पुढं, त्याला काय वाटेल रे. म्हणून कायम एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे का जो आपल्याकरता काम करतो, मनापासून काम करतो, त्याच्या पाठीशी उभं राहणं हा आपला हक्क आहे आणि तो कर्तव्य आहे, ते आपण पाळण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून आतापर्यंत सगळ्या परंपरामध्ये मी कडू पाटलांचं नाव घेतलं, खरं म्हणजे या सगळ्या विकासाच्या वाटचालीमध्ये rahuri तालुक्यामध्ये दादासाहेब तनपुरेंचं नाव घ्यावं लागतं, बापूसाहेबांचं नाव घ्यावं लागतं. प्राजक्ता ही तर आता परंपरा पुढे नेतोय, आणखी समर्थपणे नेतोय असं माझं मत आहे बरं का. या मी 2.5 वर्षच काम पाहिलं, खूप चांगल्या पद्धतीनं. गडी बोलत नाही आणि कामात चुकत नाही. मी नुसतं तुमचं कानडगाव घ्या, एवढा मतदारसंघ असतो, एवढं व्यापक असतं हे. आणि तुमचा मी होतो लिमिटेशन मध्ये, पण असा मतदारसंघ महाराष्ट्रात नाही. पाथर्डी तालुक्यातले 2 सर्कल, बरोबर ना? नगर तालुक्यातले एक, मग परत rahuri तालुक्यातले, आणि संगमनेरचा परत वाबळवाडीला भेटले घेऊन. कुठं पाथर्डी तालुका, पाथर्डी गावाला लागून असलं मिरीचं सर्कल लागतं. हा, तेच गाव म्हणजे पाथर्डीला लागून ते पाथर्डी पार संगमनेर अचाट मतदारसंघ झाला. तेव्हा मी कायम म्हणजे आम्ही होतो त्या याच्या कमिटीमध्ये, आम्ही सातत्यानं मांडणी काही करीत होतो, परंतु ते सुप्रीम कोर्टासारखं ते असतं, तुम्ही मांडणी करायची करा, आम्हाला निर्णय घ्यायचा तो घेऊ. त्यांना अधिकार सुप्रीम कोर्टाचे असतात. पण असा अवघड मतदारसंघ झाला नाही दुसरा कोणता, ही वस्तुस्थिती आहे. पण मला असं वाटतं प्राजक्ता, तुमच्यावर rahuri ह्या विभागाचं सांभाळायची जबाबदारी, तसं नगर आणि पाथर्डी सुद्धा ते सांभाळलं जावं अशी नियतीची इच्छा असावा, म्हणून हे झालं असं म्हणायला हरकत नाही. आता पळायचं म्हणजे भरपूर पळावं लागेल, त्याला काही <laughs> इलाज नाही. परंतु हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की आज पाणी आलं, खूप संघर्ष नंतर हे निळवंड्याचं पाणी हे आलेलं आहे. तुम्हाला सांगतो, उजव्या कॅनलच्या संदर्भातली चर्चा झाली. एक पूर्वी म्हाळादेवी होतं, म्हाळादेवी होतं आणि म्हाळादेवीचं लेवल ना ती खाली होती, आणि खाली असल्यामुळं जर समजा म्हाळादेवी झाली असती, वसंतदादा पाटील एकदा त्या साईटला आले, तिथल्या लोकांनी अशा पद्धतीने आंदोलन केलं का सगळेजण शांततेनं.
मात्र या भागामध्ये प्रचार करताना काही लोकांनी आश्वासन दिले होते की मला परत एकदा निवडून द्या, 2 वर्षात पाणी नाही आणलं तर मला बुटाने मारा का दगडाने मारा असं काहीतरी म्हटले होते. म्हटले होते की नाही? 10 वर्ष ज्यांनी या मतदारसंघामध्ये आमदारकी भोगली आणि मला वाटतं काल पाणी पूजा करायला आले होते, काल का परवा होते. जेव्हा मी या rahuri विधानसभा मतदारसंघाचा 2019 साली आमदार झालो, आणि त्यावेळी जेव्हा सगळी परिस्थिती या निळवंडे धरणाच्या कालव्याची rahuri तालुक्यातली विशेषतः बघितली, 10 वर्ष मला वाटतं आता यांचं 14 ते 19 यांचं सरकार होतं. मला वाटतं तत्कालीन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेबांचा एक कार्यक्रमही कुठेतरी झाला होता, तांबेरेला झाला होता, निवडणुकीच्या बहुतेक आधीच असेल थोडा. साहेब महाजन साहेब इथं आले, मोठ्या मोठ्या गोष्टी झाल्या, 3-4 मशीन उभे केले, नारळ फोडले, महाजन साहेब गेले, दुसऱ्या दिवशी मशीन निघून गेले. काल मला वाटतं इथंच झाला का त्यांचा कार्यक्रम? कारडगाव मध्येच झाला. जेव्हा मी या मतदारसंघाचा आमदार झालो, सुदैवानं महाविकास आघाडीचं आमचं सरकार आलं, आदरणीय थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये काम करायला लागलं. मी बारकाईने एकदा अधिकाऱ्यांची बैठक बोलावली, म्हटलं नेमकं काय काय, कमीत कमी आपल्या rahuri तालुक्यापुरती तरी काय काय नेमकी कालव्याची परिस्थिती आहे. कारण मोठे मोठे मंत्री येऊन गेलेत, म्हटलं निवडणुकीच्या आधी फार लोक जोड्याने मारा म्हणणारा आमदार या ठिकाणी होता, म्हटलं काहीतरी केलं असेल, शेवट शेवट काहीतरी राहिलं असेल असं मला वाटलं. एकदा यातले बरेचसे इथं उपस्थित लोक असतील सर, आम्ही त्या जिथं rahuri तालुक्यामध्ये या कालव्याचे एंट्री होते निंभेरे गावाजवळ, तिथे एक बोगदा आहे, त्या टनेल मधनं पाणी संगमनेर तालुक्यातून rahuri तालुक्यामध्ये येतं. मी प्रत्यक्ष पाहणी करायला गेलो, त्यावेळेस मी या बरेच सगळ्या खात्याचे अधिकारी देखील बोलावले होते. मग इरिगेशनचे एसी होते, आपल्या वन विभागाच्या DFO madam होत्या, त्या होत्या, तहसीलदार राहुरीचे प्रांत सगळे बोलवले होते. म्हटलं एकदा बघू काय काय नेमकं कुठं कुठं अडचणी आहेत. त्या बोगद्याचं काम थांबलेलं होतं. बोगद्यानंतर कारडगाव हद्दीमध्ये वन विभागाच्या अडथळ्यामुळे किंवा त्यांच्या काही प्रश्नामुळे बराचसा एक पट्टा काहीच काम झालेलं नव्हतं, उकरलेलं पण नव्हतं, एक टप्पा. आणि त्याच्या पुढे चालून आणखी दुसरा एक टप्पा होता, तिथं देखील वन विभागाच्या अडचणीमुळे काहीच त्या ठिकाणी काम, एक मशीन पण लावलं नव्हतं. असे जवळपास तांबेरे कारडगाव दुसरा टप्पा कणगरपर्यंत होता बहुतेक. या दोन टप्प्यामध्ये एक कणभर देखील त्या ठिकाणी माती उकरली गेली नव्हती. बोगद्याचंही काम अपूर्ण होतं. मी त्यावेळेस तिथंच साईटवरती वन विभागाच्या मॅडमची, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि दोन पॅच आपले वन विभागाच्या प्रश्नामुळे अडले होते, हे दोन टप्पे कॅनलचे. आम्ही मीटिंग घेतल्या घेतल्या एक टप्पा तिथं सॉल्व्ह करून दिला, दुसऱ्या दिवशी काम चालू होतं. दुसऱ्या दिवशी मला वाटतं कारडगाव हद्दीतच असेल, पहिला एक दोन टप्पे या कालव्याचे rahuri तालुक्यातले वन विभागाच्या प्रश्नामुळे राहिले होते. आपण मीटिंग घेतली आणि दुसऱ्या दिवशी एका टप्प्याचं काम चालू झालं आणि ते पूर्ण झालं. आणि दुसरा जो टप्पा राहिला होता, मॅडम मला म्हटलं आपल्याला याच्याकरता नागपूरला प्रस्ताव द्यावा लागेल. मी म्हटलं लगेच प्रस्ताव द्या. इरिगेशननी प्रस्ताव दिला, त्याला परत काहीतरी माघारी आला, परत दुसरा दिला. आम्ही पुन्हा नंतर सरकार गेल्यावरती त्या वन विभागाच्या परवानगीकरता रास्ता रोको एक दोनदा केलं दादासाहेब. अरे मग एवढे प्रश्न बाकी होते, कालव्याचं काम बाकी होतं. मी इरिगेशनचे एसी, मला वाटतं नाईक म्हणून एसी होते त्यावेळेस, त्यांना म्हणलं मला हे टनेलचं काम म्हटलं पूर्ण करून पाहिजे, किती दिवसात देता सांगा. त्यांनी मला सांगितलं महिनाभरामध्ये, 1.5 महिन्यामध्ये या बोगद्याचं काम साहेब पूर्ण करून देतो. म्हणलं मला तारीख सांगा, म्हणलं 10 दिवस उशिरा घ्या पण तारीख सांगा, त्या तारखेला या बोगद्याचं काम झालं पाहिजे म्हटलं. त्यांनी काम चालू केलं. कुठले बाहेरचे लेबर होते. एक दिवशी मी फोन केला, नाईक साहेब म्हणलं कुठं होते काम? नाही म्हणजे साहेब ते काम चालू असताना खूप साप निघाले अचानकपणे, सगळे लेबर पळून गेले. झालं का नाही सर? परत दुसरे लेबर आणले, त्यांच्या सातत्यानं पाठपुरावा करून करून शेवटी त्या टनेलचं काम पूर्ण झालं. अरे मग त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काल इथं मोठ्या टोप्या चढून पूजा करायला आले होते पाण्याचं. तुमच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये का का टनेलचं काम पूर्ण झालं नाही? तुमच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये का वन विभागाच्या हद्दीमध्ये 2 टप्प्यामध्ये कामं रखडली होती, का झालं नाही? आणि विशेषतः सर्वात दुर्दैव कुठला असेल तर टेलच्या चिंचविरे गावाचं आणि कणगरच्या थोडं वडाच्या लावण्याच्या भागाचं मोठं दुर्दैव आहे. 10.